नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षणाच्या नावाने पालकाची होत असलेली लूट थांबवावी, आझाद समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष जॉन्टी विनकरे व भीम आर्मी यांची मागणी. उमरखेड तालुक्यातील शासकीय व अनुदानित शाळेचे संचालक व मुख्याध्यापक हे मुलाच्या शाळेतील प्रवेशासाठी पालकाकडून फीच्या स्वरूपात पैशाची मागणी करीत आहेत. शाळा सौंदर्यीकरण किंवा अन्य कारण दाखवून पालकाची होत असलेली लूट थांबवून संचालक व मुख्याध्यापक यांच्या पठाणी वसुलीवर तात्काळ पायाबंद करून दोषी संस्थाचालक किंवा मुख्याध्यापकाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी आझाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष प्रशांत उर्फ जॉन्टी विनकरे, तालुका अध्यक्ष देवानंद गायकवाड सह भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रात विद्यार्थ्याच्या परीक्षेचा निकाल लागला असून विद्यार्थी हे पुढील शिक्षणाकरिता अनेक शाळांमध्ये प्रवेश करीत आहेत, परंतु विद्यार्थ्याच्या प्रवेशाकरिता संस्थाचालक व मुख्याध्यापक हे पालकास अवाढव्य पैशाची मागणी करीत असल्याने पालक वर्ग चिंतातूर झाला आहे. याची दखल घेऊन आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी यांनी गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती उमरखेड यांना शाळेकडून होणारी लूट थांबवावी अशी निवेदनातून मागणी केली असून ही लूट शिक्षण विभागाने न थांबविल्यास पालक व विद्यार्थ्यांसह गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा केला आहे.
आझाद समाज पक्षाच्या वतीने गट शिक्षण अधिकारी कार्यालय उमरखेड, पंचायत समिती यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. उमरखेड तालुक्यातील काही शासकीय अनुदानित शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेत ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून 1000 ते 20,000पर्यंत फी वसूल करण्याचा त्यांनी प्लॅन आखलेला आहे. कुठलाही विद्यार्थी ॲडमिशनला गेला तर आम्हाला 3000 रुपये लागतील, 5000 लागतील, 10,000 लागतील, अशी पालकाकडून पैशाची मागणी करत आहेत. प्रत्यक्षात पाहता अशा कुठल्याही प्रकारची फी घेण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. शाळेच्या सौंदर्यीकरण करायचं आहे, भौतिक सजावट करायची आहे, असे काहीतरी नाव ठेवून एक प्रकारे पठाणी वसुली या शाळा करत आहेत. शिक्षण विभागांना नम्र विनंती आहे, त्यांनी अशा मुजोर शाळांवर कारवाई करावी, अन्यथा आझाद समाज पक्षाच्या वतीने पालकांना, विद्यार्थ्यांना या ऑफिसमध्ये घेऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची दक्षता शिक्षण विभागाने घ्यावी.
MK Marathi news करिता संजय वाघमारे, उमरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.